एक ब्रह्मसत्र राजा दक्ष मांडलं होतं, कणखर क्षेत्र आहे. एक ब्रह्मसत्र मांडलं आणि त्याचं सगळ्यांना बोलवलं. शिवजी सुद्धा त्या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. आता शिवजी येऊन बसले आणि ध्यान लागून गेलं. ज्यावेळेस राजा दक्ष आतमध्ये आला ना, त्यानं पाहिलं की सगळे उभा राहिले, आपला जावईच बसला. तुम्ही पहा, ऑफिसमध्ये जर एखादे साहेब जर मध्ये आले तर कोण उभं राहत याच्याकडे लक्ष नसतं त्याचं, कोण बसलं याच्याकडे जास्त लक्ष राहत. आणि म्हणून त्या ठिकाणी समाधी लागली होती, ते उठलेच नाही. त्यावेळेस सांगितलं की बदला घेण्याचा, सासरा म्हणतोय जावयाचा. एक दिवशीचा प्रसंग असा घडला की यज्ञाचं आयोजन केलं, सगळ्यांना बोलवलं, पण लेकीला आणि जावायला बोलवलंच नाही. आणि सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी कैलास मार्गेवरून यायचं, म्हणजे माझ्या जावायला दाखवलं पण पाहिजे ना. सगळे निघाले. आपण सुद्धा बघा, काही महिला असतात, लग्नाला जर जायचं असलं आणि तिला जर माहीत असलं ना शेजारणीला पत्रिका नाही आली तर ती मुद्दामून तिच्याकडे जाणार आणि मग काय म्हणणार, का गं तुला पत्रिका नाही आली, बळच आगीत तेल टाकायचं. सगळे विमानाचे विमानं जायला लागल्यानंतर सतीने विचारलं, प्रभू हे सगळे विमानं कुठं चालतायत? त्यावेळेस ते म्हणले की तुझ्या बापाच्या इथं यज्ञाचं आयोजन केलंय, सगळ्यांना बोलवलंय, आपल्यालाच नाही बोलवलं. मी जाऊ माझ्या पित्याकडे? हे बघ सती, गुरुच्या घरी शिष्यानं नाही बोलवलं तरी गेलेलं चालतंय, मित्रानं मित्राच्या घरी नाही बोलवलं तरी गेलेलं चालतंय. भागवत धर्मामध्ये किंवा भागवत कथेमध्ये नाही आमंत्रण आलं तरी सुद्धा आलं पाहिजे. आईबापाच्या घरी मुलांनी गेलं पाहिजे. मग सती म्हणली, मी हेच तर म्हणते ना, माझ्याच आईबापाच्या घरी जायचं ना. परवानगी मिळाली, दोन नंदी बरोबर दिले. आणि तिथं गेल्यानंतर सती ज्यावेळेस आतमध्ये गेली, राजा दक्षनं सांगितलं होतं की माझे जावई मानी पुरुष आहेत, ते आमंत्रणाशिवाय येणार नाही, पण माझी कन्या सती आल्याशिवाय राहणार नाही. जिच्या संग जो बोलेल, तिचा जो सन्मान करेल, त्याचा शिरच्छेद करण्यात टाकेल.
शिरच्छेद करण्याचा आदेश देऊन टाकला. पण सती त्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्या बहिणी त्या ठिकाणी उभा आहेत. त्या बहिणी म्हणतात, सती हसतायत हसतायत त्या, भगिनी मिली बहु मुसकाता, हसायला लागल्या. एक जण म्हणते, सती काय ताई, अगं तुझा नवरा काही पावडर वगैरे लावतो की नाही, की अजून तेच मेलेल्या लोकांची राख अंगाला चोलतो? लाजली सती. दुसरी पुढे आली, अगं तुझ्या नवऱ्यानं काही लाकेट वगैरे केलं का नाही, की तेच मेलेला साप गळ्यात घालून हिंडतो? तिसरी म्हणली, तुझ्या नवऱ्यानं काही घरबीर बांधलं का नाही, की अजून तिथंच राहतो जिथं लोक विनाकारण गर्दी करत नाही? लाजली सती. पण जगामध्ये एक पात्र असं आहे की ते पात्र खऱ्या अर्थानं सगळ्यात श्रेष्ठ आहे, ते म्हणजे आई. कौन सी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. सगळं काही मिळेल, आई नाही मिळणार. एक वेळ प्रसंग असा घडला बरं का की एका जणाची बायको वारली आणि त्यानं दुसरं लग्न केलं. ते मुलगा असं 5-6 वर्षाचं होतं. एक दिवशीचा प्रसंग असा घडला की त्या बापानं विचारलं की करे तुझी आत्ताची आई चांगली आहे का? तर ते काय म्हणलं माहितीये, ते म्हणे बाबा खरंच आजची आई फार चांगली हो. जी पहिली आई होती ना ती मला हाणून मारून आणायची, खायला घालायची. ही आई इतकी चांगली, 8-8 दिवस विचारत नाही बाळा तू जेवलास का. हे प्रसंग घडतात महाराज. एकदा आईसारखं पात्र आमच्यातून निघून गेलं ना तर ते प्रेम करणारं पात्र नाही तयार होत. ती घाबरली नाही, सतीची आई समोर आली आणि सांगितलं, सती तुला माहिती आहे ना तुझ्या बाबांना हे चालणार नाही, तू इथं आले हो. पण सती म्हणली मला यावंच लागलं असतं. रक्षाबंधनच्या वेळेला किंवा दिवाळीच्या वेळेला इथं सगळे भाऊ बसलेले आहेत, आपल्या बहिणीला आपण आणायला गेलंच पाहिजे. कारण ज्यावेळेस सगळे निघून जातात ना त्यावेळेस बहीण फक्त भावाची वाट पाहत असते. म्हणून न विचारता न सांगता बहिणीला आपण घेऊन आलो पाहिजे, आणि हेच आपलं कर्तव्य आहे. आज सती त्या ठिकाणी गेली, आई त्या ठिकाणी उभी आहे. अगं का आलीस? आईचं मुलीचं बापाचं प्रेम फार श्रेष्ठ असतं. मुलगी लहान असू द्या, मुलीला काहीच कळत नाही आहे.
10 वर्षाची मुलगी, पण एखादा बाप जर घरी आला ना तर तो बाप जेवत नाही, तसाच झोपतो. पण ती मुलगी रात्री त्याच्या उशाशी येते, त्याच्या तोंडावरून असा मायेचा हात फिरवते. तो बाप जागी झाल्यानंतर त्याला ती मायाची असा हात फिरवला, मायाचा हात कळतो ना, ढस ढसा रडायला लागतो. माझी आई मेली तेव्हा मी लहान होतो, मला कळत नव्हतं, पण आज तुझ्या या अनुकरणानं मला माझ्या आईची आठवण झाली. 10 वर्षाची. बाबा बाबा तुम्ही दुपारही जेवला नाही, आत्ताही जेवला नाही, काय भानगड, तुम्हाला काही बोललं का कोणी? तुमचं काही दुखतंय का बाबा? तुम्हाला चहा करून देऊ का? तुम्हाला जेवायला देऊ का? तुम्हाला औषध देऊ का? अशी म्हणणारी मुलगी असते. तुम्ही बघा, महिलांना बाप जास्त आवडतो आणि पुरुषांना आई जास्त आवडते. त्याचं काय कारण आहे माहिती आहे? लहानपणी आपण बापाच्या खिशातले पैसे चोरलेले असतात आणि बाप जेव्हा हाणायला येतो ना त्यावेळेस आई म्हणते हाणू नका, जवळ घेते, म्हणून आई आवडते. बरोबर आहे की नाही? आणि तुम्हाला बाप का आवडतो? ज्यावेळेस आई सांगते ए तेवढे भांडे घासून घे, तर बाप काय म्हणतो, तिला नाही सांगायची, तू घासायची. म्हणून बाप जास्त आवडतो. आम्हाला आई सहज मिळाली म्हणून तिचं महत्वच आम्हाला राहिलं नाही. सहज आम्ही जन्माला आलो, आम्हाला आई मिळाली ना, तिचं महत्व नाहीये. मला सुद्धा आता एक प्रश्नाचं उत्तर सापडलं की माणसांना लग्नाच्या अगोदर आई आवडते, लग्नानंतर बायको आवडते. ते कसं लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक ऐका म्हणलो, असे ताट बसले लगेच, काय सांगू राहिले. आपल्याला आपल्या वाडवडिलांकडून आलेली 15 एकर जमीन आहे. किती जमीन आहे? 15 एकर जमीन आहे. त्या जमिनीचं आम्हाला काहीच वाटत नाही, कारण ती आहे ती आहे. पण आम्ही जर एखाद्या शहराच्या ठिकाणी एखादा गुंठा तरी विकत घेतला ना, तरी माणसं काय म्हणतात, पठ्ठ्याने एक गुंठा जमीन विकत घेतली, सगळीकडे सांगतो. मला सांगा, ते 15 एकर जादा का तो एक गुंठा जादा? पण तरी सुद्धा कौतुक कोणाचं आहे? त्या एक गुंठ्याचं आहे. तसं आम्ही जन्माला आलो ना, आम्हाला आई मिळाली ना, आम्हाला त्या आईचं महत्व नाही राहिलं. जेव्हा 100 जणींनी डावललं आणि एका जणींनी स्वीकारलं म्हणून आम्हाला बायको आवडते. बघा लक्षात येत आहे का? मुलीचं आणि बापाचं प्रेम श्रेष्ठ आहे, पवित्र आहे, त्याच्या उपमा देता येणार नाही महाराज, अजिबातही नाही. आता नाही, पण मी जुन्या काळातलं सांगतो बघा. त्यावेळेस मोबाईल वगैरे नसायचे आणि आपला बाप त्या ठिकाणी अंथरुणावर खिळून पडलेला असायचा. लक्ष द्या, फार गोड कथा आहे. आपला बाप असा अंथरुणावर खिळून पडलेला असायचा आणि मग घरातले लोक म्हणायचे, जा ताईला घेऊन या. ताईचं गाव कुठंतरी 50 किलोमीटरवर असेल.
ते आणायला जायचे बैलगाडीमध्ये आणि काय सांगायचे माहिती आहे, ताई चल तुला बोलवलंय. बापाचा जीव जात नव्हता लवकर. आणि तिनं त्या लेकीनं काय करायचं, 2-4 साड्या घ्यायच्या, बाचकं बांधायचं, ते बैलगाडीमध्ये टाकायचं आणि दमादमाने दमादमाने निघायचं. पण मनामध्ये एकच विचार आहे, माझा बाप सुखी असला पाहिजे. ज्यावेळेला ती मुलगी त्या घराच्या जवळ येते ना, तिचा असा कंठ दाटून आलेला असतो. समोर घराच्या समोर गर्दी दिसते. त्या मुलीला असं वाटतं नेमकं काय झालं असेल. मुलगी त्या ठिकाणी जाते, ज्यावेळेस बापाचं प्रेम पाहते ना, तर त्या बापाच्या छातीवर डोकं टेकून आपटून आपटून हमसून थुमसून रडते महाराज ती मुलगी. आता मी बाबा कुणाला म्हणावं म्हणून ती मुलगी हमसून धुमसून रडते महाराज, इतकी रडते इतकी रडते, तिच्या असे पाय पोटात शिरल्यासारखे जड पाय होतात चालण्याकरता. एकच व्यक्तिमत्व आपल्या जीवावर जीवापार प्रेम करणारं एकच व्यक्तिमत्व या जगामध्ये, तो म्हणजे बाप. बापानंतर कोणीच नाही महाराज. आपल्या लेकीला सासरी कितीही जाच असला, कितीही छळ असला तरी सुद्धा तिला माहिती आहे माझा बाप माझ्या पाठीशी उभा. कधीच ती बापाच्या पासून लांब जात नाही. आणि ज्या दिवशी बाप संपतो ना, त्या दिवशी समजायचं आमचा चपला सोडायचा उंबरठा सुद्धा संपला. महाराज कोण नाही कोणाचं, किती दिवस आहे. आणि लेकी सुद्धा बघा, आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच जास्त माहेरी येत असतात. एकदा गेल्यानंतर कोणी कोणाचं राहत नाही. आजची परिस्थिती आहे, आज आई समोर उभा आहे, आईला सूचना दिलेली आहे दक्षराजांनी की तिच्याबरोबर जो बोलेल, जो सन्मान करेल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. पण ती सती आहे, सती तिथं घाबरली नाही, गेली. ज्या ठिकाणी भय असतं तिथं प्रेम नसतं, जिथं प्रेम आहे तिथं भय असू शकत नाही. म्हणून सती त्या ठिकाणी गेलेली आहे आणि यज्ञाच्या जवळ गेल्यानंतर तिथं बघितलं तर महादेवांना बसण्यासाठी स्थानच नाही. सतीनं सांगितलं, ब्राह्मण उदानो, ज्या यज्ञामध्ये महादेवांना स्थान नसेल तो यज्ञ कधीही पूर्ण होऊ शकत नाही. पण माझ्या बापाने तुम्हाला जास्त दक्षिणा दिली असेल, त्या मोहामध्ये तुम्ही हे सगळे कृत्य करताय. आणि विचार केला की जे माझा बाप माझ्या नवऱ्याला मानत नाही, मग हा देह ज्याच्यापासून तयार झालेला आहे तो देह संपून टाकायचा. म्हणून त्या सतीनं त्या यज्ञामध्ये उडी टाकली.
सतीनं यज्ञामध्ये उडी टाकली आणि तिकडे ज्यावेळेस महादेवांना कळाले, क्रोधायमान झालेले, जटा सोडला, रुद्राची उत्पत्ती केली. तो त्या ठिकाणी आल्यानंतर सगळा विध्वंस करून टाकला त्या यज्ञाचा आणि त्या यक्षाचं मुंडकं उडून टाकलं.